Pune जिल्ह्यातील बारामती इथे एका शाळेत जाणाऱ्या मुलीला त्रास सहन न झाल्यामुळे तिने आत्महत्या केलेली आहे आणि याबद्दल आज सकाळी वृत्त समोर आलं तेव्हा निश्चितपणाने खेद वाट वाटावं, चीड यावी अशा प्रकारची ती घटना आहे, कारण सामाजिक परिस्थिती अशी आहे की ज्याच्यामध्ये अल्पवयीन मुलींना सुरक्षितपणे जगता येत नाही. या संदर्भामध्ये Pune जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख यांच्याकडून मी माहिती घेतल्यावर संबंधित आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये काय प्रकारचं अजून अत्या त्रास देण्याचं स्वरूप आहे याच्याबद्दलची पोलीस माहिती घेऊन अजून कोणी त्याच्यामधून निष्पन्न झालं तर त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करू अशी ग्वाही Pune च्या पोलीस अधीक्षकांनी दिलेली आहे. एकशे बारा हा पोलिसांच्याकडचा एक नंबर आहे ज्याच्यामध्ये मुलींना काही छेडछाड किंवा त्रास किंवा कुठलाही दबाव असा वाटला की ज्याच्यामुळे त्यांच्या शिक्षणात अडचण येते, व्यत्यय येतोय, तर त्या तिथे संपर्क साधू शकतात. तर माझं आवाहन आहे की अशा प्रकारच्या घटना घडता कामा नयेत. या घटनेमधील आरोपीला कडक शिक्षा झाली पाहिजे आणि जर का कुठे तुम्ही अडचणीत असाल, कुठे छेडछाड होत असेल, कोणी धमक्या देत असेल तर त्यांनी एकशे बारा नंबरला फोन करून पोलिसांची मदत जरूर घ्यावी किंवा आमच्यासारख्या संस्था, व्यक्ती यांच्याकडे सुद्धा, स्त्री आधार केंद्र यांच्याकडे सुद्धा त्या संपर्क साधू शकतात.